मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Nashik शहर नाभिक समाज मंडळाचे शहराध्यक्ष आणि सातपूर नाभिक समाज संस्थेचे संस्थापक श्री ज्ञानेश्वर तथा नाना वाघ यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. सातपूर येथे आयोजित अभिष्ट चिंतन सोहळ्याप्रसंगी जाधव संकुल ग्रुपचे संचालक आणि ज्येष्ठ माजी नगरसेवक श्री मधुकर शेठ जाधव, श्री नंदू शेठ जाधव, निलेश जाधव, गौरव जाधव, सामाजिक कार्यकर्ते श्री गोकुळ निगळ, गोकुळ नागरे, माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे, सार्थक नागरे, माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, युवा नेते दीपक नाना लोंढे, उद्योजक जी एस सावळे, रवींद्र पालवे, खानदेश मराठा मित्रमंडळाचे संस्थापक श्री राजू पाटील, रवींद्र देवरे, सामाजिक कार्यकर्ते श्री संजय शिंदे, भाजप शहर चिटणीस श्री यशवंत पवार, गारवा बिर्याणीचे संचालक श्री किरण बडे, भिकाजी सोनवणे, अमोल भावले, चंद्रकांत निर्वाण, दीपक निर्वाण आदी उपस्थित होते. श्री विजय बुरकुल यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी सातपूर येथील कानुबाई माता सार्वजनिक उत्सव समितीचे अध्यक्ष श्री प्रकाश महाजन आणि कार्याध्यक्षा सौ अनिता नाना वाघ यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. तर नाशिक शहर माळी समाजातर्फे समाजभूषण पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल श्री शिवाजी भंदुरे यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी नाभिक समाजाचे पदाधिकारी, प्रदेश उपाध्यक्ष संजय गायकवाड, अशोक सूर्यवंशी, सीमा राऊत, शहराध्यक्षा पल्लवी मगर, सौ सस्कर, सौ बोरसे, नाना निकम, संदीप ढाके, दीपक निर्वाण, पोपटराव वाघ, विक्रम कडवे, सोपान महाले, रामकृष्ण ठाकरे, अजय सोनवणे, अरुण वाघ, निलेश सौंदाणे, राकेश सोनवणे आणि हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांना वाढदिवसाच्या बोलकर परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा देते आणि भारतीय जनता पार्टीकडनंही शुभेच्छा देते. नानांचं आयुष्य खूप दीर्घ आयुष्य वाढो आणि सगळे सुख समृद्धी भरभराटी राहो.
नाना वाघ यांना शुभेच्छा देत असताना अनेकांनी अनेक प्रकारच्या शुभेच्छा दिल्या. मला वाटतं बोलकूर सुद्धा म्हटले का शून्यातून विश्व निर्माण करणारे, का आपण कुणीच इथं अदानी आणि बिर्याणी आणि याचे वार वारसदार नाही, आपण सगळे शून्यातूनच विश्व निर्माण करणारे आपण आहात. यातलेच आमचे नाना वाघ बी या ठिकाणी आलेले आहेत. एक समाजाचं समाजासाठी एक चांगलं एकजूट असं काम केलेलं आहे. मला तर वाटतं समाजासाठी एकजूट तर केलेलीच आहे, परंतु मला असं आठवतं का ग्राउंडवर सुद्धा ए एस I ग्राउंडवर त्यांची एक मोठी एकजूट आम्ही त्या ठिकाणी जागृत केलेली आहे.
चांगली डेव्हलप झाली. तर मी परत एकदा आपल्या सातपूरकरांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, त्यांच्या पुढील वाटचालीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आपलं वाढदिवस हे निमित्त मात्र असतं. मागील वर्षी आपण काय केलं आणि पुढील वर्षी आपण काय चांगल्या गोष्टी करायच्या आहे याचं सिंहावलोकन आपण खऱ्या अर्थाने केलं पाहिजे. मी नानांना या वाढदिवसानिमित्त माझ्या लोंढे परिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. दुःखमुक्तीचे शास्ता तथागत भगवान गौतम बुद्ध त्यांना उदंड आयुष्य देवो असे मी तथागताचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.
उभं राहावं. त्यांनी नगरसेवकाची अपेक्षा केली नाही की कुठल्या पद्धतीची अपेक्षा न करता ते जे कार्य करत राहतात ते खूप उत्कृष्ट आहे. आणि नानांचं आणि माझं पंच्याऐंशी शहाऐंशी पासून आमची ओळख आहे. मी शाळेमध्ये होतो तेव्हा सुद्धा नानांकडे जायचो. असं एकदम सुस्वभाव असलेले नाना त्यांना वाढदिवसानिमित्त जाधव संकुल परिवाराच्या तर्फे.
आजची उत्सवमूर्ती नाना वाघ यांना परमेश्वर उदंड आयुष्य देवो आणि त्यांच्या सहचारिणी यांनाही त्यांची संगत साथ चांगली लाभलेली आहे.
श्री नाना वाघ यांचा वाढदिवस उत्साहपूर्ण वातावरणामध्ये संपन्न झाला.
समोर बघा नाना, इकडे बघा समोर.
Sanmaan News fourteen कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.